नारायणगाव ग्रामपंचायतीला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने शतकपूर्ती सोहळा उत्साहात पार पडला. या निमित्ताने मीना नदीचे जलपूजन, वृक्षारोपण, नारायणगावच्या विकासात योगदान दिलेल्या ज्येष्ठ मान्यवरांचा सत्कार, पाणी परीक्षण प्रयोगशाळा, ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन व नदी घाटाचे उद्घाटन, तसेच टपाल व भूमापन कार्यालयाचे स्थलांतर आदी कार्यक्रमांद्वारे नारायणगाव येथे ग्रामपंचायतीचा शतकपूर्ती महोत्सव समारंभ मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. नारायणगाव ग्रामपंचायतीच्या शतकपूर्ती निमित्ताने सरपंच योगेश पाटे, उपसरपंच आरिफ आतार, ग्रामविकास अधिकारी नितीन नायकडे, माजी सरपंच, सदस्य, सर्व पदाधिकारी यांच्या पुढाकाराने 22 जुलै ते 25 जुलै 2022 दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने नारायणगावच्या राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक विकासात मोलाची कामगिरी केलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्य नंदा डांगे, राजश्री बोरकर, माजी सभापती शिवाजीराव खैरे, बाळासाहेब पाटे, पंढरीनाथ पाटे, माजी सरपंच अशोक पाटे, रामदास बाळसराफ तसेच विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. नारायणगाव परिसरात 2500 रोपांचे वृक्षारोपण या निमित्ताने करण्यात आले. पाणी परीक्षण प्रयोगशाळेचे उद्घाटन नारायणगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे chairman Santosh Nana Khaire, vice chairman Kiran Wajge तसेच माजी चेअरमन शिवाजीराव गायकवाड, ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन परमपूज्य मौनी बाबाजी यांच्या हस्ते करण्यात आले. शतकपूर्ती महोत्सवाचा सांगता समारंभ रविवार दिनांक 24 रोजी रात्री हरिस्वामी मंदिराजवळ मीना नदी काठावर झाला. यावेळी मीना नदी स्वच्छता अभियानांतर्गत ग्रामपंचायतीने विकसित केलेल्या येथील मीना नदी घाटाचे उत्साहात उद्घाटन करण्यात आले. यावेळी 21 हरिभक्त महाराजांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झाले. या निमित्ताने 50 महिलांच्या हस्ते मीना नदीचे जलपूजन करून महाआरती करण्यात आली. यावेळी विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. हजारो महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरली. या निमित्ताने केलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईमुळे मीनाघाट परिसर उजळून निघाला होता. या कार्यक्रमास माजी आमदार शरददादा सोनवणे, संतोष वाजगे, आशिष माळवतकर, सरपंच राजेंद्र मेहर, उपसरपंच माया डोंगरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शतकपूर्ती महोत्सवाचे नियोजन सरपंच योगेश पाटे यांच्या मार्गदर्शनाखाली उपसरपंच आरिफ आतार, सदस्य राजेश बापते, गणेश पाटे, संतोष दांगट, अनिल खैरे, अनिल दिवटे तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत कोल्हे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.